गणपती बाप्पा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kiru Jadhav Vlogsमध्ये. आणि आज आम्ही चाललो आहोत Solnpada Dam येथे. तर आजचा प्लॅन अचानक ठरला आणि हेमंत दादा ब्लॅकचे, तर आपल्यासोबत हेमंत दादा, मी आणि विजयभाई आणि राहुल दादा आहे. तर चला, आज भटकंती वेगळी आहे थोडी आणि भटकंतीचा प्रवास कसा होतोय ते तुम्हाला दाखवेलच. तर चला. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत लेणी पाहण्यासाठी. तर चला पाहूया लेणी.
हे राहू दे ना गाडी पुढं.
तुझ्यावर प्रेम झालाय.
काय म्हणतो बाई, आज कसला आलाय बघ ना, पॅन्ट टी शर्ट एकदम रॉक हँडसम होऊन आले तो.
डॅशिंग आहे ना एकदम. रोहन शेठ बोल ना.
प्रत्येक ट्रेकला तो नवीन कपडा घेतो.
मी वन विहारला पोहोचलो.
हा, प्रत्येक ट्रेकला बाई आम्हाला पण घेऊन दे कधीतरी.
आणि मग येतो.
नानचे हेमंत दादा.
आणि आम्ही असं
चला,
ही दलिंद्रेने पाठी पाहिजे रे तिथं बॅग
कोण असू द्या असू द्या, तेवढं चालतंय.
असू दे असू दे, वेलेला केलं.
प्रोटेक्शन बोलते उसको.
वेळेला केलंय
जुने दिवस आठवले सळीचे.
जुन्या सल इकडे यायची.
तर मित्रांनो, या लेणीची माहिती म्हटलं तर या लेणीची निर्मिती 5 पांडवांनी केलेली आहे आणि ही लेणी ही एका रात्रीमधून कोरलेली लेणी आहे. या लेणीमध्ये 12 कक्ष आहेत, म्हणजे 12 खोल्या आणि काही कक्षांमध्ये मूर्ती स्थापित आहेत. ते आपण आतमध्ये गेल्यानंतर पाहूया. चला.
मित्रांनो, इथे गणपती बाप्पाची मूर्ती आहे, पाहू शकतो. गणपती बाप्पा.
अशा प्रकारे मित्रांनो लेणी पाहून झालेली आहे आमची आणि आता आम्ही निघालो आहोत सोलनपाडा डॅमवर.
आपलं असं मागची
तर चला, तर फायनल मित्रांनो आपण सोलनपाडा डॅमच्या इथे पोहोचलेलो आहोत. गाडी पार्किंग केली आणि आता बघूया व्ह्यू पॉईंट कसा आहे ते. म्हणा काय पहिल्यांदाच आलं का तू पण?
नाही ना, दुसरी वेळ आहे माझी.
दुसरी वेळ आहे माझी, पहिली वेळ आहे. आणि चला बघूया आपण, गर्दी पाहू शकता आपण आणि वा व्ह्यू पाहू शकता. तर मित्रांनो आपल्यासोबत रोहन दादा आलेले आहेत. दादा गाव काय, गावाचं ना Solnpada, ते इथलेच आहेत. तर आपल्याला ते घेऊन आलेले आहेत, तर धन्यवाद दादा. तर चला आपण पण आता पोहूया. राहुल भाई तू पण का? भाई पण आले. भाईचं नाव काय? ओमकार. तर चल चल भाई, let's go. चला जाऊया आपण. तर मित्रांनो
किरण झालं का आतमध्ये?
आतमध्ये जायचा, चल ना. मित्रांनो आता विचार आहे खूप गार वाटतं आम्हाला आता, पण निसर्गाचा आनंद आम्ही नक्कीच घेऊ शकतो. अगं बाई.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि चला बाय.